नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Ladki Bahin Yojana eKYC या संदर्भात खूप महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर KYC करताना बऱ्याच अडचणी येत असल्यामुळे eKYC complete होत नाही. तर याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. तर Ladki Bahin Yojana eKYC complete होत नसल्यामुळे तर याच्या मागचे जे कारण आहे ते साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे Ladki Bahin Yojana eKYC complete होत नाही. तर OTPचाही प्रॉब्लेम येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर साईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर eKYC नक्कीच कंप्लीट होईल. तर शेतकरी बांधवांनो, तर साईटचा प्रॉब्लेम दूर झाला की याच्यावरही आपण नवीन अपडेट घेऊन येऊ. तर अशाच आपल्या शेती निगडित आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.